प्रतिमा स्वरूपात असलेल्या सावित्रीबाई फुले आणि तुम्ही सर्व आनंदाची झाडं. आनंदाची झाडं म्हटलंय मी तुम्हाला. झाड याच्यासाठी म्हटलं आहे की बघा, कोणत्याही झाडापाशी जा, ते कधीच तुम्हाला म्हणणार नाही, ए माझ्या सावलीत उभं राहायचं नाही, मला इथं आंब्याचं झाड आहे, आंबे लागलेत, माझे आंबे तोडायचे नाही, असं कधी म्हणतंय का? माझ्या अंगावर चढायचं नाही असं म्हणतंय का? नाही. सतत झाड आपल्याला देत राहतं, बरोबर आहे की नाही? कधी असं ऐकलंय का, अरे मला तहान लागली, मला एक ग्लास पाणी दे, हे वडाचं झाड आहे तुमच्या इथं, कधी कुणाला बोललंय का ते? नाही बोललं. पाणी आणून द्या म्हणलं का? नाही. पण त्याच्या खाली सावली मात्र तुम्हाला देते. म्हणजे झाड सातत्यानं आपल्याला काहीतरी देत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा अशीच आनंदाची झाडं तयार व्हावीत. उद्या समाजामध्ये गेल्यानंतर तुमच्याकडून कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे. सतत तुम्ही इतरांना मदत केली पाहिजे आणि देणारं झाड तयार झाले पाहिजेत असं मला वाटतंय. PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडी याच्या प्रांगणातून बोलताना मला प्रचंड आनंद होत आहे. आत्ताच तुम्ही पाहिलं की काही विद्यार्थिनी या ठिकाणी बोलल्या. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इथं मुख्याध्यापक आहेत, कचवे मॅडम आहेत. आपणास सांगू इच्छितो की गुरुजींचा यशस्वी प्रयोग हा त्यांचे यशस्वी विद्यार्थी असतात. ज्या मुलांना आम्ही दररोज काही ना काही उपक्रम देतो ते लेकरं ज्या पद्धतीने इथं बोलले ते खऱ्या अर्थानं आमचं यश आहे. मग हे यश कसं काय आलं? आजच्या विषयाकडे जातं. शिकण्यातला आनंद घेत आहोत आम्ही. शाळेत आल्यानंतर असे काही पालक असतात की त्यांना पहिल्या वर्गात घातल्याबरोबर आमचा मुलगा कलेक्टरच झाला पाहिजे असं वाटतं, असा आविर्भाव असतो. वाटणं चुकीचं नाही, पण ज्या पद्धतीनं शिक्षणातला शिकण्यातला आनंद आपण घेतला पाहिजे तो मात्र त्याला घेऊ दिला जात नाही. अक्षरशः मी आता पाहतो आहे की तालुक्याच्या ठिकाणी राहत असताना KG 1 KG 2 अगदी बाल अंगणवाडीतल्या मुलांना पालक आपल्या गाडीवर बसून आणतात, पाण्याची बॉटल सोबत देतात, अक्षरशः 2-2 तास क्लासमध्ये बसून ठेवतात. कुठे आनंद? अरे त्याचं सकाळी उठायचं वय तरी आहे का एवढ्या? त्या उड्या अगदी पहाटच उठतात, क्लासमध्ये आणून ठेवतात आणि त्याच्यावर अन्याय करतात. मान्य आहे मला, स्पर्धा खूप आहे, अरे पण त्यांचं बालपण आम्ही हिरावून घेत आहोत ना. आज तुम्ही जिल्हा परिषदेची मुलं आहोत, खेड्यातले मुलं आहोत, गनिमत आपल्याकडे ते फॅड अजून आलेलं नाही.
स्पर्धा आहे, मान्य आहे, पण आमच्या मनाची, आमच्या डोक्याची थोडी तरी कदर केली पाहिजे असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, हे जे पुस्तक आहे मी तुमच्या शाळेला मी देणारच आहे. या पुस्तकामध्ये गुरुजी मुलांना आवडल्यानंतर शिक्षण कसं बहरतं याचं हे उदाहरण आहे. यातल्याच कल्याणी इथं बोलली, यातलीच ईश्वरी इथं बोलली, या सगळ्या मुली याच पुस्तकातल्या आहेत. हे पुस्तक मी पहिल्या वर्गांवर लिहिलं होतं. पहिल्या वर्गावर, हे जेव्हा पहिल्या वर्गात माझ्याकडे आले त्यावेळेसची ही कहाणी आहे. कहाणी अशी होती मुलांनो, नीट ऐका. मी लहान होतो त्यावेळेस मला असं वाटायचं की माझा गुरुजी मला जवळ घ्यावं, मायेनं डोक्यावरून हात फिरवावा, पाठीवर शब्बाशकी द्यावी, अरे नाही जमत तर नका जमू दे गणित, तुला जमल रे, असं म्हणून जवळ घ्यावं आणि प्रेमानं सांगावं, असं मला वाटायचं. पण असा गुरुजी भेटलाच नाही. मी शिक्षक होईपर्यंत मला असा गुरुजी भेटलाच नाही. मग नंतर मी ठरवलं की मी गुरुजी झालोय ना, आता आपल्या मनात मला जसा गुरुजी हवा होता तसा गुरुजी होण्याचा प्रयत्न करायचा. आता बघा मुलांनो, मी 20 वर्षाकडे चाललोय, 20 वर्ष सेवा होत आहे माझी. 20 वर्षापासून सतत मी मला जो गुरुजी हवा होता तसा गुरुजी होण्याचा प्रयत्न करतोय बरं का. पण 20 वर्ष झालं मला अजून माहित नाही मी तसा गुरुजी झालोय का नाही, पण तसा प्रयत्न मात्र सुरू आहे. या पुस्तकात मी असं म्हटलं होतं, या पुस्तक बनण्याची फार रंजक कहाणी आहे. मी गोंदिया जिल्ह्यातून जेव्हा या शाळेत आलो, माझ्या या शाळेत आल्यानंतर मला 5वा वर्ग देण्यात आला आणि 5वा वर्ग दिल्यानंतर तो वर्ग मी 7वीपर्यंत नेला आणि 5वी ते 7वी अशाच मुलांना अशाच पद्धतीनं काम केलं. मुलं बोलू लागले आणि अगदी रंगात गाडी आली आणि रंगात गाडी आल्यानंतर मानवी वृत्ती असतात. आम्ही एक नाटक करणार आहेत बरं का. आता काल परवाच आमचं एक स्क्रिप्ट लिहून झालंय सर. आमच्याकडे वालूर नावाचं गाव आहे जवळ, तिथं डॉक्टर आहेत बरेचसे. आमच्या मुलांना आम्ही प्रयोग करतो त्यांच्यावर. काय होतंय, आता आमच्या कल्याणीनं खूप छान भाषण केलंय, पण खाली बसलेली तुमच्यापैकी एखादी मुलगी असा वाटतं का हिला चांगलंच म्हणू नये आपण. आमच्या वर्गात व शाळेत असं होतंय की मुली येतात माझ्याकडे, सर मला तिला चांगलंच म्हणू वाटणार, काय की काय नाही, की तिनं किती छान भाषण केलंय पण तिला चांगलं म्हणायला पाहिजे का नाही, पण ते मला म्हणूच वाटत नाही. मग आम्ही तिला सांगतो वालूरला जा आणि डॉक्टरकडे जा आणि डॉक्टरला विचारे, डॉक्टर माझा लय मोठा प्रॉब्लेम झालाय, मला दुसऱ्याला चांगलंच म्हणू वाटणार, काही औषध गोळ्या असतील तर द्या.
अशा औषध गोळ्या भेटतील का? असतील ना, डॉक्टरकडे गेल्यास भेटतात ना. मग डॉक्टर म्हणते अशा काही गोळ्या नसतात. मग त्या तिला सांगितलेलं, तिने ऐकलेलं असते वाक्य. मी एक वाक्य म्हणत असतो नेहमी, दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं. मग ती मुलीनं डॉक्टरला पुढचा प्रश्न केला, डॉक्टर साहेब औषध गोळ्या नाहीत किमान ती तपासा तरी, ते मोठं काळीज लागतंय म्हणते, ते आहे का मला काळीज? म्हणजे ते फोटो काढा, सोनोग्राफी करा, काहीतरी करा, पण काळीज आहे का बघा. आता डॉक्टर कपाळाला हात लावेल की नाही? बरं हाय, ती काय म्हणते, आहे ग बाई तुला आहे ना काळीज, बरं छोटं आहे का मोठं आहे? मग छोटा आहे, बरोबर आहे. म्हणूनच गुरुजी मला म्हणता येईल दुसऱ्याला मोठं. आमचे गुरुजी म्हणतात की दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतंय. बरोबर आहे, मला छोटं काळीज आहे म्हणूनच मला मोठं म्हणता येईना. अशा पद्धतीचं एक नाटक होणार आहे आमचं तयार, ती स्क्रिप्ट सुरू आहे. सातवी पर्यंत ती वर्ग नेला, छान प्रसिद्धी म्हणण्यापेक्षा मुलं चांगले बोलू लागली. मग आमच्या सोबतच्या काही गुरुजींना असं वाटलं, हा गुरुजी आला नवीनच काहीतरी करते बाबा, कुबाड काहीतरी. मग त्यांनी असं ठरवलं, हा ये मोठ्या वर्गावर तर कुणी बी उड्या मारते, चला म्हणले यांना पहिली वर्ग देऊया, आता कशी मजा येते बघूया. दिला ना पहिला वर्ग. मी माझ्या मनोगतात मांडलंय हे सगळं बरं का, की माझ्याकडं कसा पहिला वर्ग आला आणि त्या संधीचं कसं सोनं झालं याच्यात मांडलंय. सहकार्यांनी मिळून मला पहिला वर्ग दिला. मग आता 14 वर्ष तर मी पहिला वर्ग शिकवलाच नव्हता. आता फार मोठं संकट आलं पहिला वर्ग शिकवणं म्हणजे. मोठ्या मुलांना सांगितलं की धोपटून कसं तरी ऐकतात, पण पहिला वर्ग शिकवणं म्हणजे सगळ्यात उत्तम काम आहे आणि सगळ्यात मोठं कठीण काम आहे. पहिलीची मुलं बघा ऐकतात का? हेच पोरं होते, हेच पहिलीचे पोरं आहेत बघा, ते आता सहावीत आले. पहिल्या वर्गात आले की हे गुरुजी तू कधी आलास, जेवलास का? हा, अरे हो, त्यांच्या समोर म्हणतोय, तू कधी आलास, तू जेवलास का, तू काल का आला नव्हतास? पहिल्या वर्गाची ही खतरनाक कहाणी. आर तुर बोलणं सुरू. मी पहिल्यांदा पझल झालो की आर तुर गुरुजी तू ता. नंतर शोध घेतला की हे सगळे लेकरं बंजारा भाषिक आहेत आणि हे आपल्या वडिलांना घरी आरतुर बोलतात. भाषेचा संस्कृतीचा भाग आहे. मग माझ्या लक्षात आलं, हा ओके चांगलं, काही हरकत नाही. मी त्यांना तसंच बोलू दिलं. 6 महिन्यापर्यंत ते तसेच बोलत होते. मग रोज शाळेत यायचे. आल्यानंतर पहिला दिवस, याच्यात पहिला लिहिलाय, पहिलाच पाठ आहे, अरे इथे मजा आहे की. या पुस्तकात पहिलाच पाठ लिहिलाय, अरे इथे मजा आहे की. म्हणजे कसं, मला संकट आलं की मी 7वी वर्गाला शिकवणारा गुरुजी पहिल्या वर्गाला आलोय, आता हे पहिलीचे पोरं मला स्वीकारतील का? मी असा काय दिसाय बी चांगला नाही, काळा माणूस असा, आणि माझ्या पहिल्या वर्गाची पोरं मला स्वीकारतील का? मला फार धाकधूक वाढली. आणि मी पहिल्या वर्गाचा गुरुजी झाल्यानंतर मी स्वतः रांगोळ्या काढल्या वर्गामध्ये, प्रत्येक बेंच सजवला, वर्ग सजवला आणि कलरचे डब्बे आणून ठेवले बरं का, पेंट, आणि त्यांना सगळ्यांना वर्ग.